एका शांत गावात नदीच्या काठावर एका प्राचीन वटवृक्षाखाली एक छोटंसं पण नीटनेटकं घर होतं. त्या घरात राहायचे संजय आणि त्याचा धाकटा भाऊ विशाल. लहानपणीच आईवडिलांचा सावट गेल्याने संजयवर कुटुंबाची जबाबदारी लवकरच आली. विशाल गावातल्या महाविद्यालयात शिकत होता. हुशार, उत्साही, पण त्याच्या तरुण मनात अजूनही बेफिकीरपणा होता. घराची सारी जबाबदारी संजयच्या खांद्यावर होती. तो जवळच्या शहरात कामाला जायचा, कधी बांधकामावर, कधी गॅरेजमध्ये. प्रत्येक पैसा तो काटकसरीने वाचवायचा आणि विशालच्या शिक्षणासाठी पाठवायचा. गावकरी म्हणायचे, संजा, तुझं आयुष्य फक्त विशालसाठी नाही, स्वतःचंही काहीतरी बघ. पण संजय हसून सांगायचा, माझं आयुष्य म्हणजे विशाल. तो स्वतःच्या पायावर उभा राहिला की मग बाकी बघू. पण वेळ थांबत नाही. विशाल आणि गावातल्या मित्रांनी आग्रह केला आणि संजय पण लग्नाला तयार झाला. लग्नाचा दिवस गावात उत्सव ठरला. ढोल ताशांचा गजर, रंगीबेरंगी सजावट आणि जेव्हा नवरी म्हणजेच काव्या घरात पाऊल ठेवलं तेव्हा सगळ्यांचे डोळे विस्फारले. तिचं कोमल सौंदर्य, रेशमी केस आणि डोळ्यातली तहान भरली चमक पाहून गावकऱ्यांना विश्वासच बसत नव्हता. तिची सडपातळ कंबर, साडीच्या नाजूक सांभाळ्याने झाकलेली आणि चालताना खळणारी पैंजण यांनी सगळ्यांचं मन मोहून टाकलं. संजयने तिला मंगळसूत्र घालताना तिच्या डोळ्यात पाहिलं आणि त्याच्या थकलेल्या मनाला एक नवी तहान जागी झाली. काव्याच्या मादक हसण्याने त्याच्या कष्टाळू आयुष्याला एक झळाळी मिळाली. लग्नानंतर घरात एक वेगळीच उष्णता आली. संजय शहरातला थकवा विसरून काव्याच्या जवळ यायचा. सकाळी ती अंगणात पाणी शिंपडत असताना तिच्या ओल्या केसांमधून खाली टपकणारे थेंब तिच्या कोमल खांद्यावरून खाली सरकायचे आणि संजयच्या नजरेत एक तीव्र इच्छा जागायची. ती स्वयंपाक करताना साडीच्या पदरातून दिसणारी तिची सडपातळ कंबर आणि लाजरी नजर यामुळे संजय तिच्यात हरवायचा. विशालला जाणवायचं की भावाच्या आयुष्यात आता एक नवं आकर्षण आलं आहे, पण तो स्वतः अभ्यासात गुंतलेला होता. पण संसार फक्त इच्छांवर चालत नाही. काही दिवसांनी संजयला पुन्हा शहरात कामाला जावं लागलं. घरखर्च, विशालचं शिक्षण आणि नवं कुटुंब सगळ्यासाठी पैसा हवा होता. निघण्याच्या रात्री संजय शांत बसला होता. काव्या जवळ आली. तिची साडी तिच्या अंगाला घट्ट चिकटलेली होती आणि हलक्या आवाजात म्हणाली, काय झालंय, इतके गप्प का? संजय तिच्या डोळ्यात हरवाला आणि म्हणाला, तुझ्याजवळून उठून जायचं मन नाही होत, पण घरासाठी, तुझ्यासाठी, विशालसाठी जावंच लागेल. काव्याने त्याचा हात तिच्या कोमल हातात घेतला. तिच्या बोटांचा स्पर्श उष्ण होता आणि ती म्हणाली, मी वाट पाहीन, पण लक्षात ठेव, आता तू माझ्यात गुंतलायस आणि मी तुझ्यात. त्या रात्री संजयच्या डोळ्यात पाणी आलं, पण त्याच्या हृदयात काव्याच्या जवळिकेची उष्णता जागी झाली. संजय शहरात गेला. मागे राहिली काव्या आणि अभ्यासात रमलेला विशाल.
गावकरी कुजबुजत होते, संजयला इतकी मादक बायको मिळाली ह्याचं नशीब खरंच जोरात आहे. पण संजय गेल्यावर घरातली उष्णता कमी झाली. काव्या सकाळी अंगणात पाणी शिंपडायची. तिच्या साडीतून दिसणारी तिची सडपातळ कंबर आणि ओल्या केसांमधून टपकणारे थेंब गावकऱ्यांच्या नजरा खेचायचे. लोक बोलायचे, संजय शहरात आहे आणि ही तरुण बायको एकटी राहते, काय होईल? या कुजबुजींनी काव्याचं मन अस्वस्थ व्हायचं, पण ती घर सांभाळायची, विशालला जेवण बनवायची. विशाल महाविद्यालयात शिकत होता, पण त्याच्या तरुण मनाला काव्याचं सौंदर्य नकळत खेचायचं. ती त्याच्यासाठी टिफिन बनवायची, अभ्यासात मदत करायची, पण तिच्या डोळ्यातली माया आणि तिच्या चालण्यातली लय त्याला गोंधळून व्हायची. एकदा संध्याकाळी वीज गेली. घरात अंधार पसरला. विशाल अभ्यास करत होता. काव्या मेणबत्ती घेऊन आली. तिच्या साडीचा पदर हलकेच सरकला आणि तिच्या खांद्यावरचा ओलसरपणा मंद उजेडात लखलखला. ती म्हणाली, विशाल, डोळ्यांवर ताण देऊ नको. तिचा आवाज मऊच होता, पण उष्ण होता. विशाल तिच्याकडे हरवाला आणि म्हणाला, वहिनी, तुमच्याशिवाय हे घर ओसाडच वाटलं असतं. ती हसली. तिच्या हसण्यात एक मादकता होती जी विशालच्या मनाला भिडली. पावसाळ्याच्या एका रात्री वारा जोरात सुटला. विशाल पुस्तक वाचत होता. काव्या मेणबत्ती घेऊन आली. तिची साडी ओलसर हवेत तिच्या अंगाला चिकटलेली होती. ती म्हणाली, थंडी वाजेल, गोधडी घे. तिने गोधडी त्याच्यावर टाकली. तिच्या बोटांचा स्पर्श विशालच्या खांद्याला लागला आणि त्याचे हृदय धडधडले. त्या क्षणी त्याला मायेची ऊब आणि एका तरुणीचं आकर्षण दोन्ही जाणवलं. एका दुपारी मुसळधार पाऊस कोसळत होता. विशाल अभ्यास करत होता. काव्या आंघोळीसाठी गेली. अचानक तिचा आवाज आला, विशाल, मी साडी विसरले, पाटावर आहे, आणशील का? विशाल दचकला, पण तो उठला. त्याने तिची नाजूक गुलाबी साडी उचलली आणि बाथरूमच्या दारापाशी गेला. दारातून साडी देताना त्याच्या नजरेला तिच्या ओलसर खांद्यावरून खाली सरकणारे थेंब दिसले. तिच्या कोमल त्वचेचा उजेड त्याच्या डोळ्यात साठला. तिने साडी घेतली. तिच्या बोटांनी त्याच्या हाताला स्पर्श केला आणि त्या स्पर्शाने विशालचे मन थरथरले. तो पटकन मागे सरकला, पण तिच्या डोळ्यातली लाज आणि मादकता त्याच्या मनात कोरली गेली. काही वेळाने काव्या बाहेर आली. तिच्या चेहऱ्यावर लाली आणि साडी तिच्या अंगाला घट्ट चिकटलेली होती. विशाल लाजला. माफ करा वहिनी. ती हसली. तिच्या नजरेत एक अनामिक आकर्षण होतं. काही हरकत नाही विशाल, कधी कधी असं होतं, ती म्हणाली, पण तिच्या आवाजातली उष्णता लपत नव्हती. एकदा विशाल पावसात भिजून घरी आला. कपडे बदलताना काव्या टॉवेल घेऊन आली. विशाल, अंग पूस, ती म्हणाली, पण ती थबकली. विशाल अर्धनग्न होता. त्याच्या तरुण शरीरावरून पाण्याचे थेंब खाली सरकत होते. काव्याच्या नजरेत एक तहान चमकली. तिच्या मनात विचार आला, संजय किती महिने शहरात आहे, मला त्याचा स्पर्शसुद्धा नाही मिळाला. ती लाजली, पण तिच्या डोळ्यातली तहान लपली नाही. विशाल बडबडला, गोधडी ओढली, पण त्याची नजरही काव्याच्या मादक चेहऱ्यावर स्थिरावली. तिने टॉवेल फेकला आणि पटकन बाहेर गेली.
अंगणात थांबून ती स्वतःशीच म्हणाली, देवा, मला काय झालं? मी संजयची बायको आहे. पण तिच्या मनातली ती उष्णता थांबत नव्हती. आत विशाल गोधडीत लपून बसला होता. त्याचे हृदय धडधडत होतं. ती माझी वहिनी आहे, मी असं का विचार करतोय? त्याच्या डोळ्यासमोर काव्याचा चेहरा, तिच्या ओल्या केसांमधून टपकणारे थेंब आणि तिच्या डोळ्यातली ती मादक चमक येत होती. तो स्वतःला समजवण्याचा प्रयत्न करत होता, ती माझ्यासाठी मायेची सावली आहे, पण माझं मन का असं भटकतंय? पाऊस थांबला, पण त्याच्या मनातलं ते वादळ काही शांत झालं नाही. पहाट उजाडली. आकाश स्वच्छ झालं होतं, पण घरातलं वातावरण जणू कालच्या रात्रीच्या स्पर्शाने अधिकच जड झालं होतं. काव्या नेहमीप्रमाणे स्वयंपाकघरात गेली. तिची साडी तिच्या सडपातळ कमरेला घट्ट चिकटलेली होती आणि ती चुलीवर पोळ्या लाटताना तिच्या चेहऱ्यावरचं तेज अजूनही तसंच होतं. पण तिच्या नजरेत एक संकोच होता, जणू ती स्वतःलाच लपवत होती. विशाल कॉलेजला जायच्या तयारीत होता. तो स्वयंपाकघरात आला आणि काव्याच्या हातातला टिफिन घेताना त्याच्या बोटांनी तिच्या हाताला हलकेच स्पर्श केले. दोघेही क्षणभर थबकले. काव्याने पटकन नजर खाली केली आणि विशालही गडबडला. वहिनी, मी मी निघतो, तो घाईघाईने म्हणाला आणि घराबाहेर पडला. दिवसभर कॉलेजला विशालचं लक्ष लागत नव्हतं. त्याच्या डोळ्यासमोर काव्याचा चेहरा येत होता. तिची लाजरी नजर, तिच्या ओठांवरचे मंद हसू आणि त्या रात्रीचा तो स्पर्श. तो स्वतःला दोष देऊ लागला. मी भावाचा विश्वासघात करतोय, पण मी स्वतःला थांबवू शकत नाही. दुसरीकडे काव्या घरात एकटी होती. ती अंगणात कपडे वाळत घालत असताना तिच्या ओल्या केसांमधून खाली टपकणारे थेंब तिच्या गालावरून खाली सरकले. ती थांबली आणि स्वतःशीच म्हणाली, संजय, तू कधी येशील? मला तुझी गरज आहे. पण तिच्या मनात विशालच्या नजरेतली ती तीव्रता आणि त्याच्या स्पर्शाची उष्णता कायम होती. दुसरीकडे विशालही बिछाण्यावर पडून होता. त्याच्या डोळ्यासमोर काव्याचा चेहरा, तिच्या साडीतून दिसणारी तिची सडपातळ कंबर आणि तिच्या डोळ्यातली ती मादक चमक येत होती. तो स्वतःला दोष देऊ लागला, पण त्याचे मन थांबत नव्हते. पुढे काय होईल? संजय कधी परत येईल? काव्या आणि विशाल यांच्यातली ही उष्णता आणि गोंधळ कशा प्रकारे उलगडेल? गावकऱ्यांच्या कुजबुजी काव्याच्या मनावर काय परिणाम करतील आणि विशालचे तरुण मन या इच्छांशी कशी झुंज देईल? काव्या स्वतःला संजयच्या प्रेमात बांधून ठेवेल की तिच्या मनातली तहान तिला कुठेतरी घेऊन जाईल? ही कथा पुढे काय वळण घेईल ते जाणून घेण्यासाठी सज्ज व्हा.